नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहेत सगळे, मजेत ना? सो आज आपण इथे बनवणार आहे ओल्या काजूची भाजी. कालच तुम्हाला मी एक व्हिडिओ शेअर केलेला होता, गावावरून आपल्या भेट आलेली होती, ओले पावटे आणि ओले काजू आलेले होते. सो ओल्या काजूची भाजी मला बनवायची होती खूप दिवस झाले. सो मी तुम्हाला त्याची रेसिपी आज इथे शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि मी ही भाजी इथे वाटणामध्ये बनवणार आहे, ओलं वाटण करणार आहे, ओल्या खोबऱ्याचं वाटण, आणि एकदम मालवणी पद्धतीची ही भाजी बनवणार आहे. सो तुम्हाला पण ही भाजी बनवायची असेल तर आणि कशी बनवायची असेल बघायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. आणि तुम्ही जर ह्या व्हिडिओवरती ह्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन जाऊन आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या काजूची भाजी कशी बनवतात हे बघूया. चला तर
इथे मी उकळलेले पाणी घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये हे मी काजू टाकते, म्हणजे आपले साली जे काजूच्या आहेत पटकन निघतील आणि आपल्याला पटकन निघायला मदत होईल.
काजू आपले इथे छान भिजलेले आहेत, ते आता आपण सोलून घेऊया सगळे आणि त्याच्यावरची साल काढून घेऊया, कारण की गरम पाण्यामध्ये मी जवळ दहा ते पंधरा मिनटं भिजत घातलेले होते. आणि आता आपण त्याच्या सालीवरच्या काढून टाकूया. आणि ओला गरम पाण्यात टाकल्यामुळे ते भिजतात चांगले आणि ओल्या झाल्यावर चांगले त्याची साली पटापट वरच्या निघतात आहेत. हे बघा, जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही असे नॉर्मल काढायला गेले तर थंड पाण्यात टाकलात तर त्याच्या साली पटकन निघणार नाही आहेत, त्यामुळे त्याच्या त्याला गरम पाण्यातच टाकायचे आहेत, तर त्या साली पटकन निघतात. हे बघत असाल तुम्ही, अशा प्रकारे सगळ्या काजूची साली काढून घ्यायची. हे बघा मंडळी, इथे मी वाटणाची थोडीशी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. जर आपण पूर्वतयारी करून घेतली तर जेवण आपलं पटकन होतं, तर त्यासाठी मी इथे पूर्वतयारी करून घेतलेली आहे. ओलं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, एक कांदा घेतलेला आहे वाटणासाठी, एक पंधरा ते वीस मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे सगळं वाटण भाजून घ्यायचं आहे. तवा आपला तापलेला आहे. आता आपण एक चमचा तेल टाकूया. आपल्याला कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर भाजून घ्यायची आहे. सो मी तव्यावरती एक चमचा तेल टाकलेला आहे. कांदा आणि लसूण मी एकत्र टाकते, ते आधी आपण भाजून घेऊया छान. आणि ते थोडंसं लाल तांबूस झालं तर वरतून आपण मग कोथिंबीर टाकूया भाजायला आणि मग शेवटी ओलं खोबरं घालूया भाजायला. आता हा कांदा आणि लसूण आपण छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्या. आपला छान असा ब्राऊन झालेला आहे आणि लसूण पण आणि कोथिंबीर पण छान भाजलेली आहे. सो आता आपण त्यामध्ये ओलं खोबरं घालूया.
आणि पुन्हा एकदा परतून घेऊया, कारण की हा मसाला आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे किंवा जाळायचा नाही आहे. जर तुमचा मसाला जास्त भाजला किंवा जळला तर त्याला आपलं जी जी कालवण बनवणार आहे काजूचं किंवा रशाची भाजी बनवणार आहे त्याला टेस्ट बिलकुल येत नाही. म्हणून हा मसाला तुम्ही मंद आचेवरती छान ब्राऊन होईपर्यंत भाजायचा, कारण सगळं मसाल्यावरती डिपेंड आहे तुमची भाजी पण. त्यामुळे हा मसाला तुम्ही आधी खूप चांगला भाजून घ्या. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थोडं थंड करत ठेवूया एक दहा मिनटं. थंड झाला की मग आपण वाटण वाटून घेऊया. बघत असाल तुम्ही छान ब्राऊन झाला, जास्त करपला नाही, जास्त भाजला नाही आहे, कांदा नाही, खोबरा नाही, व्यवस्थित भाजला आहे आपला मसाला. सो अशा प्रकारे आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले काजू पण सगळे साली काढून झालेले आहेत. मस्त पांढरे शुभ्र असे काजू दिसायला, खूप मोठे मोठे काजू होते. खूप वेळ गेला मला हा साफ करायला, जवळजवळ अर्धा पाऊण तास मला साफ करायला गेले, काजूच्या बी साली काढायला गेल्या. अर्धा इथे मी आपल्याला फोडणीला कांदा हवा आहे, तर आपण इथे एक कांदा घेतलेला आहे. तो कांदा मी उभा आणि आडवा असा बारीक चिरून घेणार आहे फोडणीसाठी, कारण काजूच्या भाजीला जर फोडणीला कांदा तुम्ही घातलात तर भाजी खूप सुंदर लागते, खूप टेस्टी बनते, म्हणजे एकदम अशी मटणासारखी किंवा चिकनसारखी अशी भाजी बनते. आणि मी वाटण पण त्याच पद्धतीने केलं आहे. सो मी इथे एक आडवा आणि उभा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. गॅस पेटवलं, त्याच्यावरती मी टोप ठेवते आहे. आणि तुमच्याकडे जर कढई असेल तर तुम्ही कढईमध्ये पण ही भाजी करू शकता. सो मी टोप ठेवलेला आहे इथे. इथे आपण एक ते दोन चमचे त्यामध्ये तेल टाकूया. तेल गरम झाल्यावरती आपण त्यामध्ये कांदा फोडणीला घालूया. दोन चमचे मी चमचे मी मी तेल ॲड केलेलं आहे इथे. तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही तेल टाकू शकता. आणि नंतर मग कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला भाजून द्यायचा आहे. कांदा चांगला भाजून तांबूस रंग त्याला आल्यावरती वरतून नंतर मग आपण टॅमॅटो टाकायचा आहे. सो मी ते कांदा चांगला भाजून झाल्यावरती टॅमॅटो टाकलेला आहे आणि टॅमॅटो पण चांगला परतून घेते आहे. आणि टॅमॅटो टा परतल्यावर चांगला तो स्मॅश झाल्यावर दोन्ही कांदा आणि टॅमॅटोवर त्यावरती स्मॅश झाले की वरतून मग मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत. सो मी इथे एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, एक चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. आणि नंतर मग परत सगळं हे एकजीव करून छान भाजून घेतलं, त्याला तेल सुटेपर्यंत मस्त आपल्याला हे भाजायचं आहे.
हे भाजून झालं एक दोन ते तीन मिनटं मस्त स्मॅश होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याला छान तेल सुटायला लागलेलं आहे बघा, तुम्ही बघत असाल. आणि तेल सुटायला लागलं की ह्यामध्ये मग आपण जो कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे हे वाटण टाकून घ्यायचं आणि गॅस मंद मंदच ठेवायचा आहे. हे सगळं आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. गॅस फास्ट नाही करायचा. फास्ट केला तर आपलं वाटण जळणार आणि त्याला टेस्ट अजिबात लागणार नाही. सो हे आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे आणि नंतर वरतून थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्हाला क्वांटिटी किती हवी, किती थिकनेस हवा आहे त्याप्रमाणे बनाय बनवायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यावर जे आपण काजू साफ करून घेतलेले सालं काढून ते काजू ह्यामध्ये टाकायचे आहे. छान परतून द्याय घ्यायचं आहे, सगळं एकजीव करायचं आहे. दहा मिनटं वाफेवर शिजवायचं, वरतून कोथिंबीर टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपला इथे काजू मसाला काजूची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही काजूची भाजी कशी वाटलेली आहे मला कमेंट करून नक्की कळवा. चला मग मंडळी, नंतर भेटूया. धन्यवाद.